वालाचं बिरडं किंवा डाळिंब्यांची उसळ. काही पदार्थ आपण जरी वर्षाच्या 12 महिने बनवत असलो ना तरी श्रावणामध्ये त्याची चव ही खासच असते. तसंच हे वालाचं बिरडं किंवा डाळिंब्यांची उसळ. श्रावणी शनिवारी नैवेद्याच्या पानात हमखास केलं जाणारं हे कांदा लसूण विरहित असं वालाचं बिरडं आज करूयात. त्यासाठी हे कडवे वाल रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी उपसून त्यांना हे असे छान मोड काढून घेतलेत. वालाला छान असे मोड आले की एक 3 ते 4 तास तरी हे वाल आपल्याला कोमट पाण्यात भिजत ठेवायचेत, म्हणजे वाल भराभर सोलले जातात. वाल सोलणं हे जरी थोडंसं किचकट वाटत असलं तरी हे असे वाल कोमट पाण्यात भिजवून घेतले ना की बघा दोन्ही हाताने देखील भराभर सोलले जातात. बघा इथे हे सगळे वाल मी असे छान सोलून घेतलेत. ही पूर्वतयारी आदल्या दिवशी करून ठेवली की बिरडं करणं अगदी सोयीचं होतं. वाल सोलून झाले की 1-2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. Dalimbya व्यवस्थित अशा वेळून घ्यायच्या आहेत आणि त्यावरच आपण मालवणी मसाला घालायचा आहे. थोडंसं रंगाचं तिखट आणि हळद घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे. अगदी मोजकेच मसाले वापरून केलं जाणारं हे पारंपरिक वालाचं बिरडं आहे. आज हे वालाचं बिरडं आपण कुकरमध्ये करतोय, त्यासाठी छोट्या कुकरमध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे. तेलावर आपल्याला हिंग घालायचं आहे. वाल हे पचायला थोडेसे जड असतात, त्यामुळे हिंग मात्र अवश्य घाला. बऱ्यापैकी हिंग मी इथे घातलाय. आता या हिंगाच्या फोडणीवर आपल्याला हे हळद, मीठ, मसाला घातलेले वाल घालायचे. किती साधं सोपं आहे बघा. डाळिंब्यांवरच आपल्याला हळद, मीठ, मसाला घालायचा आहे आणि या Dalimbya हिंगाच्या फोडणीवर छान अशा परतून घ्यायच्या. फक्त परतताना एकच काळजी घ्यायची आहे की मोड मोडायला नकोत, त्यामुळे हे असं हळूवार उलट्या चमच्याने हलवायचं. हां, हिंगाच्या फोडणीमध्ये वाल छान परतून झाले की यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोचे हे असे थोडेसे मोठे काप करून घेतलेत. हां, आणि आता आपल्याला लागणार आहे ओला नारळ, कोथिंबीर, गूळ आणि आमसूल. खवलेला ओला नारळ घालायचा आहे. वाल हे थोडेसे उग्र असतात आणि नारळाच्या गोडव्याने ती चव छान बॅलन्स होते, त्यामुळे ओला नारळ सडळ हाताने घालायचा आहे. हां, कोथिंबीर घालायची आणि एक 3 ते 4 आमसुलं घालायची. चवीप्रमाणे गूळ घालायचा आहे. गूळ पण अगदी व्यवस्थित असा घालायचा आहे, म्हणजे सगळ्या चवींनी युक्त असं बिरडं तयार होतं. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, अगदी नाजूक हाताने हलवायचं आहे, म्हणजे Dalimbya मोडायला नकोत. ओल्या नारळाच्या वाटपातलं कांदा लसूण विरहित असं वालाचं बिरडंसुद्धा मी आधी दाखवलं आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. व्यवस्थित सगळं हलवून झालं की फक्त एखाद मिनिटांची वाफ काढून घ्यायची. मस्त अशी दणदणीत वाफ बसली की पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
सगळं व्यवस्थित असं हलवून झालं की यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पाणी हे गरमच घालायचं आहे हं. पाण्याचं प्रमाण हे आपापल्या अंदाजाने ठरवायचं आहे. आपल्याला कितपत ओलसर Dalimbya हव्या आहेत त्यानुसार पाणी घालायचं आहे, पण खूपही पाणी घालायचं नाही हां. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी करून घ्यायची. तुमच्या कुकरच्या अंदाजाने शिट्ट्यांचं प्रमाण ठरवा हां. कुकरची वाफ मुरली आहे, झाकण काढते. सगळं बिरडं व्यवस्थित असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. मी दाखवते हां तुम्हाला वाल कसे शिजलेत ते. बघा, वाल हे अगदी व्यवस्थित शिजलेत. हे इतपतच आपल्याला बिरडं शिजवायचं आहे, नाहीतर मग ते चवीला बरं नाही लागत. मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरली की आपलं हे कांदा लसूण विरहित असं वालाचं बिरडं तयार. अगदी साधंसं असं हे वालाचं बिरडं तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.